नमस्कार फॅमिली, तर चला आज आपण एक अनुभव बघूया. खूप चांगला असा अनुभव आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खोळंबलेला विवाह निर्विघ्नपणे पार पाडला. एक विवाह होता जो होत नव्हता आणि तो निर्विघ्नपणे कसं पार पडला स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने, ते आपण बघूया. तर त्यांनी काय लिहिलेलं आहे ते आपण बघूया एकदा. आमच्या गावात सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र सुरू झाल्यापासून योगायोगाने श्री स्वामी समर्थांची सेवा करण्याची संधी मिळाली. कुटुंबातील सर्वच जण स्वामींची नित्यसेवा करीत होते. एकंदरीतच आमच्या कुटुंबात नित्यसेवेला खूप प्राधान्य होतं. नित्यसेवा तुम्ही पण करत जा, खूप खूप, दुसरं काही सेवा करू नका पण नित्यसेवा नक्की करा. नित्यसेवा म्हणजे तीन अध्याय, अकरा माळी आणि त्यासोबतच पंचमहायज्ञ, याला नित्यसेवा म्हणलं जातं. एक सहा महिने तर करून बघा, काहीच प्रश्न राहणार नाही. एकंदरीतच आमच्या कुटुंबात नित्यसेवेला प्राधान्य होतं. माझे वय विवाह योग्य झाल्यावर वडील माध्यमिक शिक्षक असल्याने आर्थिक परिस्थिती तशी अडचणीची नव्हती, चांगली होती, कारण ते माध्यमिक शाळेचे शिक्षक होते माध्यमिक शाळेमध्ये. त्यामुळे विवाहाचे सहज योग येतील व चांगले स्थळ मिळेल अशी खात्री होती. म्हणजे त्यांची सांगायचं असतं की आर्थिक परिस्थिती चांगली होती, वडील पण शिक्षक वगैरे होते आणि त्यांना असं वाटलं की आपलं तर चांगलं आहे, आपण का तेवढे गरीब नाही आहेत, मग आपलं लग्न कसंही चांगले अस आपल्याला पाहुणे वगैरे मिळतील, सोयरी होतील चांगल्या जागी, असं त्यांची खात्री होती. परंतु वर्षभरात अपेक्षित चांगले स्थळ मिळालेच नाही. म्हणजे जसे त्यांना पाहिजे होतं तसे स्थळच त्यांना मिळाले नाही. वर्षभर त्यांनी वाट पाहिलं पण एकही स्थळ त्यांच्यासाठी मिळाले नाही. वर संशोधन करून करून माझे आई वडील हवाल दिल झाले. म्हणजे बघून बघून बोलतात ना, पाहुणे बघून बघून ते थकून गेले, एकदम सगळं थक हारून गेले की आपल्याला आता आपल्यासाठी कोणतंही सोयरी पाहुणे सोयरी भेटत नाही आहे, स्थळ भेटत नाही. आपल्या आमच्याकडे सोयरी म्हणतात असं, स्थळ भेटत नाही. अखेर मला घेऊन परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेण्यासाठी दिंडोरीला नेले. मग शेवटी त्यांनी काय केलं, दिंडोरीला घेऊन गेले त्यांना. ह्यांच्यासाठी स्थळ भेटत नाही आहे तर आम्ही आम्हाला यासाठी सेवा द्या. दिंडोरीमध्ये तुम्ही जा, तुमचे काही प्रश्न आहे, काही काही असतात की नित्यसेवा करूनही जर तुम्हाला असं वाटत नाही वाटत की आपल्या सेवा नाही होत आहे, तर काहीतरी प्र दोष असतात आपले, आपले काहीतरी कर्म असतात किंवा मागच्या जन्मीचे किंवा आपल्या पितरांचे काहीतरी दोष असतात जे न कळतपणे आपल्याला कळत नाही त्या गोष्टी. तर त्यासाठी तुम्ही जर खूप जास्त त्रास करून घेऊ नका. तुम्हाला असं वाटलं की नाही घडत आहे, तुम्ही पटकन दिंडोरीला जा, दिंडोरीला जा, तिकडे प्रश्न सेवा वगैरे तुम्हाला दिली जातील आणि तेवढं सेवा करा, भक्तिभावाने करा, शंभर टक्के काही नाही. स्वामी महाराजांपेक्षा असं कोणताच प्रश्न नाही आहे जे स्वामी महाराजांपेक्षा मोठं आहे किंवा ते सॉल्व्ह करू शकत नाही असा या ब्रह्मांडामध्ये कोणताच प्रश्न नाही आहे. त्यामुळे बिंदास फक्त विश्वासाने जा की नाही मी इकडे आलेला आहे, माझं काम होणारच आहे. हा विश्वास त्या कार्याला अजून काय म्हणतात ना स्पीड देत असतोय आणि लवकरात लवकर तो काम सुरू होतो. तर दिंडोरीला हे घेऊन घेऊन गेले त्यांना. परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हाला सेवा दिली. त्याप्रमाणे घरी आल्यावर आई भगवतीची पितृदोष निवारणाची आणि श्री स्वामींची नित्यसेवा मी मनोभावे करू लागले. परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली सर्व सेवा करूनही अनेक चांगले स्थळ यायचे, परंतु नंतर नकारच द्यायचे. म्हणजे सेवा करत होते त्या माऊलींनी त्यांना सेवा दिली, सेवा करूनही त्यांना काय व्हायचे की स्थळ यायचे, पण शेवटी काही ना काही गोष्टीमुळे ते मोडून जायचं किंवा पुढे ढकलायचं नाही. पुन्हा परमपूज्य गुरुमाऊलींकडे जाण्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून आई वडिलांसह पुन्हा दिंडोरीला गेले. परमपूज्य गुरुमाऊलींचे दर्शन घेतले. माझ्या वडिलांनी अतिशय नम्रपणे परमपूज्य गुरुमाऊलींना सांगितले की माऊली, सर्व सेवा करूनही यश येत नाही. परमपूज्य गुरुमाऊलींनी माझ्याकडे बघितले आणि म्हटले, बरोबर आहे, आपल्या मुलीने कपाळी कुंकू न लावता व हातात काचेचा बांगड्या न भरताच आई भगवतीची सेवा केली. म्हणजे त्यांना कसं कळालं की ह्यांनी सेवा केली भगवतीची, पण माऊलींना त्यांना बघून कळालं, त्या दीदीला म्हणजे जी मॅडम होती त्यांना बघून असं स्वामी स्वतः म्हणाले की ह्या ह्यांनी सेवा तर केली पण कुंकू नाही लावलं आणि हातामध्ये बांगडी नाही घेतलं आणि तसंच आईची भगवतीची सेवा केली. त्यामुळे मागील आठवड्यात उच्च अधिकारी पदावर असलेल्या वराचे स्थळ येऊनही त्या स्थळाला तुम्ही मुकलात. म्हणजे समजला त्यांना कसं माहिती पडलं की उच्च अधिकारीची तुम्हाला स्थळ आलं होतं तरी सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे तुम तुम्हाला ती स्थळ जमलं नाही किंवा ते स्थळ म्हणजे जे नातं आहे ते कन्फर्म झालं नाही, आपली सोयरी जुळली नाही यथार्थ सांगायला गेलं तर. त्यांना असं कसं माहिती पडलं असेल तर माऊलींना, कारण ते साक्षात स्वामी समर्थ आहेत. दिलेली संकल्पित सेवा पुन्हा सुरू करा म्हणजे लवकरच योग येतील. म्हणजे त्यांनी परत सांगितलं की हीच सेवा करा आणि जसं सांगितलं आहे कपाळी कुंकू लावून, कारण आई भगवतीची सेवाच असते. कारण आई स्वतः सांगतात की जे सेवा आहे त्या सेवा तर तुम्ही करता, सेवा तर आई नंतर पाहते. आई आधी काय पाहते की तुम्ही कोणत्या रूपामध्ये बसलेला आहेत. एक व्यवस्थित साडी म्हणा, कपाळी कुंकू म्हणा, हातात बांगड्या म्हणा, एक सवाशींचा जसं मान असतो त्या मानेला जे शृंगार असतो त्या शृंगारला बघूनच आई आधी प्रसन्न होत असतात. आणि पूर्ण तुम्हाला पूर्ण जसं आपले शिक्षक काय असतात आधी अक्षर बघतात, अक्षर जर सुंदर असतं ना तर काही चुकाही झाल्या तर ते पटकन पैकीच्या पैकी मार्क देतात आणि पुढे जातात. आणि तेच तुमचे अक्षर जर पेपरमध्ये घाण असले ना मग ते तुम्ही कितीही बरोबर उत्तर लिहा मग ते बरोबर काही ना काही मार्क्स ते कमीच देणार आहे. त्या पद्धतीनं तुमचं जे वेशभूषा आहे, आपण ज्या पूजा करत असतो त्याला आपली भावना कशी आहे, आपलं रूप कसं आहे ते बघून आई भगवती स्वतः खुश होत असतात. त्यामुळे म्हणूनच दुर्गा सप्तशतीचा जेव्हा केंद्रात सुद्धा किंवा गुरुपीठामध्ये सुद्धा जेव्हा पाठ केलेला असतो तेव्हा आपलं स्वरूप सुंदर सोवळे असायला पाहिजे. एखादी सुंदर साडी नेसलेली, साडी नाही तर तुम्ही ड्रेसही जर घालत असाल तर ड्रेसही का असणार स्वस्थित व्यवस्थित असायला पाहिजे. डोक्यावर पदर किंवा ओढणी असायला पाहिजे, कपाळी कुंकू असायला पाहिजे आणि हातामध्ये बांगड्या सुद्धा असायला पाहिजे. त्यासोबत त्यांनी सांगितले की तुम्ही ही संकल्पित सेवा परत एकदा करा आणि पुन्हा सुरू करा, म्हणजे लवकर योग येणार आहेत. आणि जे सांगितले गुरुमाऊलींनी या पद्धतीने बांगड्या आणि कुंकू वगैरे कपाळी असून त्या सेवा करा म्हणजे त्याचे लवकर योग येतील. घरी परत आल्यावर कपाळी कुंकू लावून व हातात काचेचा बांगड्या घालून सेवा केल्याने एक दीड महिन्यातच इच्छित स्थळ मिळाले. म्हणजे ज्यांना जसं पाहिजे रोज मग त्या दिदीने काय केलं की कपाळी कुंकू आणि हातात बांगड्या घालून त्या सेवा केल्या आणि त्यांचं जे त्यांना जसं पाहिजे होतं ते स्थळ फक्त एक ते दीड महिन्यात त्यांना मिळालं. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादानेच माझा विवाह निर्विघ्नपणे पार पाडला. स्वामी सेवकरी अहमदनगर, अहमदनगरहून यांचा हा जे अनुभूती आहे त्यांनी हा शेअर केलेला आहे. म्हणजे आपण सांगतो ना की स्वामी महाराज सगळ्यांना जे सेवा देत असतात ते शंभर टक्के होत असतो, फक्त एवढंच असते की त्याच्यामध्ये जे नियम असतात. आता जसं नवनाथचं पारायण जर सांगितलं असतं तर नवनाथाच्या पारायणला काही बाया अंबाडा घालतात, तर अंबाडा घालायचं नसतं, नवनाथच्या पारायणात केस मोकळे सोडून बसलेलं असतं. अशा प्रकारे त्या प्रत्येक पूजेमध्ये काही नियम असतात, काही अटी असतात, ते जाणून घेणं आणि त्यानंतर सेवा करणं हा महत्त्वाचा असतो. नाहीतर आपण कसंही सेवा करतो, आपल्याला काही माहिती नसतं त्याच्यामधले, मध्ये आपण मुद्दाम नाही करत पण आपल्याला अज्ञानतेमुळे काही चुका घडल्या जातात आणि त्या सेवा पूर्ण होत नाही आणि आपल्याला असं वाटतं की माऊलीनी दिलेली सेवा ही आपल्याला यश मिळालं नाही आपल्याला त्याच्यामध्ये, मग आपलं कुठं ना कुठं अविश्वास होत जातं. तर असं नाही आहे, जे नियम आहे ते पाळा. आणि त्या त्यांनी कसं परत एकदा परत गेले ते परत त्यांनी सांगितलं की आम्ही सेवा केली पण आपल्याला ते हे झालं नाही. म्हणजे त्यांनी स्वतः माऊलीने सांगितलं की तुम्ही सेवा केली पण तुम्ही कुंकू आणि बांगड्या नाही घातलेलं आहे, त्यामुळे ते नाही झालेलं आहे. मग अशा काहीतरी चुका होत राहतात आणि त्यानंतर मग आपल्याला ती चुका सुधारून ती सेवा त्यांनी परत केली आणि त्यांना जे पाहिजे आयुष्यामध्ये ते त्यांना मिळालं. तर असं नाही, तुमचा कोणताही प्रश्न असो थेट नाही होत आहे नित्यसेवा करा, नाही होत आहे नित्यसेवेने सुद्धा तर तुम्ही थेट दिंडोरीला जा आणि तिकडे प्रश्न विचार करा, स्वामी गुरुमाऊली सेवा देतील आणि तिकडे गेल्यावर शंभर टक्के काम होणार. फक्त निय नित्य नियमाने ते सेवा करा शंभर टक्के, कारण माऊलीपेक्षा कोणताच प्रश्न मोठा नाही आहे. हा विश्वास मनात धरून तुम्ही सेवा करा, नक्कीच तुमचे जे काही प्रश्न आहे ते मार्गी लागणार आहेत. श्री स्वामी समर्थ. तुमचेही काही अनुभव असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती सुद्धा. आणि आपण अनुभव का शेअर करत असतो म्हणजे अनुभवाने काय होतं की माणसाचा विश्वास आहे तो डबल होऊन जातो. आता एखादा व्यक्ती बघा, आता काही जण करतात करतात सेवा करतात उगं करत असतात, पण जेव्हा ते अनुभव ऐकतात तेव्हा असं वाटतं त्यांना नाही ह्यांचं चांगलं झालं तर माझं पण चांगलं होणार आहे, मग मी अजून उल्हासानं करणार सेवा, नाही माझं पण चांगलं होणार आहे, माझं पण गुरुमाऊली चांगलं करतील. मग ते अनुभव ऐकल्यावर आपल्याला एक प्रेरणा मिळत असते, आपल्या आयुष्यामध्ये एक उत्साह अजून निर्माण होतो, नाही मी पण सेवा करणार आणि मला जे आयुष्यामध्ये पाहिजे किंवा माझ्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे ते मी नाहीसे करणार आहे. एक आत्मविश्वास अजून वाढतो आणि तो व्यक्तीसुद्धा, तो सेवेकरीसुद्धा जोमाने सेवेला सुरुवात करतो आणि त्याचासुद्धा कल्याण होतो. फक्त अनुभव सांगायचा हाच की जे खचित झालेले आहे, ज्यांना असं वाटतं की काहीच नाही आयुष्यामध्ये, काहीच टेन्शन घेऊ नका, कारण मारणारे कितीही असो, जर ब्रह्मांड नायक आहे तुमच्यासोबत वाचवणारे, मग कशाला भीती, कशाची भीती मग तुम तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे फक्त स्वामीवर विश्वास ठेवा आणि तुमच्या श्रद्धेने तुम्ही सेवा करा, बस एवढंच, दुसरं काहीच नाही आहे. श्री स्वामी समर्थ.